उन्हाळी वाळवणातील आपण आज तिसरा आपला जो पदार्थ आहे तो म्हणजे बटाटे आणि साबुदाणाचे पापड. तर अतिशय खुसखुशीत आणि पांढरे शुभ्र तेलकट न होणारे पापड आज आपण बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी घेतले आहेत एक किलो बटाटे. आज तुम्हाला मी एक किलो बटाट्याचे हे पापड करून दाखवणार आहे. त्या एक किलो बटाट्यासाठी आपल्याला पाहिजे तो साबुदाणा. हा खिचडीसाठी वापरतो तो मोठा साबुदाणा मी घेतला आणि वाटी बघू शकता, या वाटीने मी दीड वाटी साबुदाणा घेतला आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर साबुदाणा मी घेतलेला आहे. एक किलोसाठी अडीचशे ग्रॅम साबुदाणा हे परफेक्ट असं माप आहे. तर हा साबुदाणा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, याचा कलर बदलायचा नाही किंवा जास्त कडक बनवायचा नाही. आपल्याला फक्त याच्यातील मॉइश्चरायझर जे आहे ते कमी करायचे आणि त्यातला जो कडकपणा आहे तो घालून थोडासा नरमपणा आपल्याला आणायचा, इतपतच भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हा मिक्सरवरती लगेच बारीक करता येतो. बघू शकता तुम्ही दोन ते तीन मिनिटं मी फक्त हा मीडियम गॅसवरती साबुदाणा भाजून घेतलेला आहे. आपला कलर काही बदललेला नाही, फक्त थोडासा साबुदाणा फुलल्यासारखा दिसला की बंद करायचा गॅस. आता हे बटाटे आपण कुकरला उकडून घेऊ. बटाटे उकडून घेताना हे बटाटे स्वच्छ धुवून मी अख्खेच बटाटे उकडून घ्यायचे, बटाटे चिरून उकडून घ्यायचे नाही, नाही तर मग आपण जे कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकतो ते पाणी या बटाट्यामध्ये शिरतं आणि मग आपला बटाटा हा गाळ किंवा पाणी पाण्याचा होतो, मग मग आपले पापड नीट होत नाही. त्यामुळे बटाटा शिजवून घेताना नेहमी अख्खा बटाटा शिजवून घ्यायचा आणि याच्या फक्त आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. बटाटा जास्त ओव्हरकुक करायचा नाहीये, कारण हा बटाटा आपण नंतर खिसणीने खिसून घेणार आहोत, त्यामुळे तो एकदम छान आणि बारीक होणार आहे. त्यामुळे जास्त ओव्हरकुक करायचा नाहीये बटाटा. बटाटा जर जास्त पाणी पिला तर मग बटाटे पापड आपले पातळ मिश्रण झाल्यावर नीट होत नाही. तर बघू शकता असा बटाटा मी हा शिजून घेतलाय. आता आपण याचे साल काढून घ्यायचे. तोपर्यंत आपला साबुदाणा चांगला गार झालाय. पूर्ण गार झाल्यानंतर मिक्सरला आपण हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा. तुम्हाला जर रेडीमेड पीठ वापरायचं असेल तर तुम्ही तेही वापरू शकता, परंतु असं जसं रवाळ असं पीठ त्याच्यामध्ये छान दिसतं. जितका बारीक करता येईल तेवढा तुम्ही हा बारीक करून घ्यायचा आहे. जास्त बारीक झाला नाही तर चाळणीने चाळून घ्यायचा आणि परत नंतर राहिलेला बारीक करून घ्यायचा. माझा साबुदाण्याचं पीठ चांगलं बारीक झालं तर त्यामुळे मी तसाच वापरला आहे. हा बटाटा आपण सगळा आता खिसणीने खिसून घ्यायचा आहे. बटाटा, साबुदाण्याचं पीठ, मिरची आणि मीठ एवढे चार साहित्य वापरून आपण हे बटाट्याचे पापड तयार करणार आहेत. बटाटा पूर्ण स्मॅश झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मी चांगला खिसून घेतलाय, त्यामुळे बटाट्याचे तुकडे वगैरे याच्यामध्ये राहत नाहीत आणि आपला बटाटा करताना मग तुटत नाही. त्यामुळे बटाटा हा चांगला खिसणीने खिसून घ्यायचा. नंतर आपण जे साबुदाण्याचं पीठ केले ते अगोदर निम्मच पीठ याच्यामध्ये टाकायचं, एकदम सगळं पीठ टाकायचं नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आणि याच्यात मी टाकणार आहे ती म्हणजे हिरवी मिरची. तुम्ही मिक्सरलाही याची पेस्ट करून घेऊ शकता, अशी बारीक करून टाका. मी अशी बारीक करून टाकलेली आहे आणि निम्म साबुदाण्याचं पीठ याच्यामध्ये मिक्स केले. मिरचीमुळे आपल्या हाताची आग होते, त्यामुळे हाताला अगोदर सगळं तेल लावून घ्यायचे. आपल्याला हे पीठ पूर्ण हाताने मळून घ्यायचे आणि हिरवी मिरचीमुळे आग होऊ नये म्हणून मी हे तेल अगोदर हाताला थोडंसं लावून घेतले. बघू शकता अशा प्रकारे हाताने सगळं पीठ मिक्स करायचे. तुमच्या बटाट्याच्या क्वालिटीनुसार याला कमी जास्त पीठ लागू शकतं, त्यामुळे आपण पूर्ण साबुदाण्याचं पीठ याच्यामध्ये टाकायचं नाही. तुमचा बटाटा जर खूपच चिकट होत असेल तर हे पीठ टाकत जायचे, जास्त चिकट पीठ आपल्याला करायचं नाही. मला पूर्ण अडीचशे ग्रॅम साबुदाण्याचं पीठ याच्यासाठी लागले. मी थोडं थोडं करत सगळं मिक्स करून हा गोळा तयार केला, बघू शकता. आणि हा अर्धा तास मी भिजायला ठेवलाय. याच्यामुळे आपलं साबुदाण्याचं पीठ चांगलं फुलून येतं. अर्ध्या तासानंतर असे गोळे करून घेतले, तुम्हाला लहान मोठ्या प्रमाणात जसे गोळे करायचे तसे करून घ्यायचे. एकदाच हाताला तेल लावायचं, परत परत त्याला तेल लावायचं नाही, नाहीतर पापडाला तेलाचा वास येऊ शकतो. आता हे पापड आपण या पुरी यंत्रावर करून घेणार आहोत. त्यासाठी मी हा प्लॅस्टिकचा कागद वापरलाय. आपल्या सामानासाठी किंवा किराणाच्या सामानात जाड पिशवी येतात ती मी कट करून घेतली आणि एकदाच याला तेलाचा हात लावून घेतलाय. तुम्ही बघू शकता परत परत त्याला तेल लावायचं नाही. आणि याच्या मध्यभागी असा गोळा ठेवून दुसरी एक प्लॅस्टिकचा कागद त्याच्यावरती ठेवून मग याने प्रेस करायचं. एकदा प्रेस केलं तरी आपला पापड खूप मोठा पसरतो. बघू शकता असं प्रेस करून झाल्यानंतर पापड अगदी छान असा पसरलेला आहे. म्हणजे आपलं पीठ हे परफेक्ट झालेलं आहे, घट्टही झाले नाही आणि जास्त पातळही झालं नाही. बघू शकता इतकं जास्त जाडी ठेवायचं नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही. योग्य मीडियम साईजचा असा हा माझा बटाट्याचा पापड तयार झाला आहे. अतिशय अलगद असा निघतो. पूर्ण अशा कॉटनच्या कपड्यावरती आपण हे बटाट्याचे पापड सुकायला टाकायचे. तुम्ही हे पापड घरातली घरात केले तरी एका दिवसात चांगले वाळून निघतात. मी हे पूर्ण घरात केलेत. अशा प्रकारे मी सगळे पापड आता करून घेतलेले आहेत.
अतिशय छान आणि परफेक्ट असे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही अशाच प्रकारे पीठ करून घ्या. साबुदाण्याचं प्रमाण नक्की अडीचशे ग्रॅम घ्या, पण एकदम सगळं पीठ न घालता थोडं थोडं वापरत मग करा. अशा प्रकारे एक किलो बटाट्याचे मी सगळे पापड तयार करून घेतलेले आहेत. अतिशय छान असे आपले बटाट्याचे पापड तयार झाले, कुठेही तुटलेले नाहीत. बघू शकता एकसारखे तयार झालेले आहेत माझे. दोन दिवसात मी चांगले वाळून घेतले आणि आपले बटाट्याचे पापड किती छान कलर आलेला आहे बघा. जास्त जाडी नाही, पातळ नाही, अगदी छान असे बटाट्याचे पापड तयार आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला आपल्या नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पापड तळल्यानंतर तुम्ही बघू शकता हा चांगला तळला जातोय, तेल उडत नाही, म्हणजे बटाट्याचे पापड चांगले वाळलेत आणि चांगला फुलतोय. म्हणजे योग्य प्रमाणात आपलं साबुदाण्याचं पीठ झालेलं आहे. बटाट्याचं पापड लाल होत नाही. जर तुम्ही साबुदाण्याचं पीठ कमी टाकलं, बटाटा जास्त झाला तर तुमचा हा पापड लाल होतो. पण आपला पापड बघू शकता खूप पांढरा शुभ्र असा आपला पापड तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हीही बटाट्याचे पापड नक्की ट्राय करून बघा. खूप छान पापड तयार होतात. अजिबात तेल न राहणारा हा पापड तयार होतो. बघू शकता किती छान बटाट्याचे पापड आपले तयार झाले. खुसखुशीत असे बटाट्याचे पापड तयार आहेत. तुम्हाला जर बटाट्याचे पापड तळून आवडत नसतील तर तुम्ही हे भाजूनही खाऊ शकता. अशा प्रकारे भाजून घेऊन शेंगदाण्याबरोबर.